परीक्षा जवळ आल्या ना की मुलांना सारखं काहीतरी खाण्याची इच्छा होते, तर अशा वेळी ना मुलांना काहीतरी चिप्स वगैरे असं जर दिलं तर त्यांनी ॲसिडिटी देखील होते. तर आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी पौष्टिक असा chivada करणार आहोत, ज्याने झालेली ॲसिडिटी देखील मुलांची कमी होईल. तर इथे मी साळीच्या लाया घेतलेल्या आहेत. साळीच्या लाह्यांना ना असं साल असतं, तर ते मात्र आपल्याला काढून टाकायचं आहे. लाह्या चाळून घेतल्या ना की ही फोलपटं अगदी इझिली निघून जातात. या चिवड्यामध्ये आपण मुरमुऱ्याचा देखील वापर करणार आहोत. सोबतच इथे मी ज्वारीचे कुरमुरे देखील घेतलेले आहेत. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण साळीच्या लाया भाजून घेऊया. तर साळीच्या लाया तुम्हाला कुठल्याही किराण्याच्या दुकानात अगदी इझिली मिळतील. चिवड्यामध्ये मी makhane देखील घालणार आहे, ते मगाशी सांगायचं राहून गेलं. तर साळीच्या लाया आपल्या भाजल्या गेल्या, त्या आता मी काढून घेते. त्याच कढईमध्ये आता मी murmure देखील भाजून घेते. तर murmure भाजताना ना गॅसची फ्लेम आपल्याला खूप मोठी करायची नाहीये, अगदी स्लो फ्लेमवरच हे भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जर मोठी राहिली तर murmure हे आकसले जातात, म्हणून अगदी स्लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. या चिवड्यामध्ये जे पण पदार्थ वापरलेले आहेत ना ते मोस्टली सगळे थंड गुणाचे आहेत. तर उन्हाळ्यासाठी देखील हा chivada आपल्यासाठी एकदम पौष्टिक असा आहे. ज्वारीचे कुरमुरे देखील आपण इथे भाजून घेऊया. आता ज्वारीचे कुरमुरे कुठे मिळतील तर डीमार्टमधून मी हे आणले होते. कुठल्याही ग्रोसरी शॉपमध्ये देखील अगदी इझिली मिळतील. व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं ना, अभ्यास करून भूक लागते आणि भूक लागली की काहीतरी अबर चबर खाल्लं जातं. त्यात मुलांना अभ्यासाचं टेन्शन, जागरणं, त्यामुळे वाढते ॲसिडिटी. तर दुसरं काहीतरी जंक फूड कशाला द्यायचं, हा chivada एवढा छान होतो ना, मुलंच काय मोठे देखील अगदी आवडीने खातील. तेथे मी थोडेसे makhane देखील भाजून घेते. तर makhane आपल्याला खूप जास्त भाजायचे नाही, फक्त त्यातलं जे मऊपण असतो ना तो गेला पाहिजे. आपल्याला काही जिन्नस आता भाजून घ्यायचे, त्यामुळे कढईत मी टाकले तेल आणि बदामाचे असे बरोबर मधोमध असे अर्धे दोन भाग करून घेतलेले आहेत. तर बदाम आपण या तेलामध्ये तळून घेऊया. छान खरपूस तळून घेतले ना की खाताना दाताखाली एकदम मस्त क्रंची लागतात. बदामाच्या ऐवजी किंवा बदामासोबत तुम्ही काजू देखील वापरू शकता किंवा तुमच्या आवडीचा कुठलाही सुका मेवा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर बदाम आपले तळून झालेत, ते मी आता काढून घेते. बरं, फक्त परीक्षेसाठीच नाही तर प्रवासात देखील तुम्ही हा chivada घेऊन जाऊ शकता. मे महिन्यामध्ये बऱ्याच जणांच्या ट्रिप प्लॅन केलेल्या असतात, तर त्यावेळी हेल्दी काहीतरी खायचं असेल तर हा chivada नक्की घेऊन जा. आता त्याच तेलामध्ये मी इथे शेंगदाणे घालतीये. शेंगदाणे देखील आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बरं, तुम्ही विचाराल की या सगळ्याचं आता प्रमाण काय घ्यायचं आहे, तर कारण प्रमाण मी कुठेच सांगितलेलं नाही आहे. तर प्रमाण जे आहे ते आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तुम्हाला जो पदार्थ जास्त आवडतो तो पदार्थ तुम्ही यामध्ये जास्त घालू शकता. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचे डाळवं किंवा फुटाण्याच्या डाळ्या. डाळ्या सगळ्यात शेवटी का तळायच्या, तर डाळ्या तेलात घातल्या ना की तेलाला थोडासा फेस येतो, त्यामुळे सगळ्यात शेवटी आपल्याला डाळ्या तळून घ्यायच्या आहे. आता त्याच तेलामध्ये मी मोहरी आणि जिरं थोडंसं घालून घेते. जिरं मोहरी आपलं छान तडतडलं की त्यामध्ये आपण घालूया बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण.
दोन्हीही अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. यामध्ये घालूया कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं देखील अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहेत. बरं, तुम्ही जर माझा हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर पाहत असाल आणि अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल तर फॉलो देखील करा. यामध्ये आपण घालूया हळद, लाल तिखट, हिंग, धणे जिरे पूड आणि कोल्हापुरी चटणी किंवा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला देखील म्हणतात, तर ते आपण परतून घेऊया. आणि मस्त चुरचुरीत झालेली ही फोडणी कुरकुरीत आपल्या कुरमुऱ्यांवर टाकून घेऊया. आता ही फोडणी ना प्रत्येक कुरमुऱ्याला किंवा प्रत्येक पोह्याला छान लागली गेली पाहिजे. कढईमध्ये देखील आपला बराचसा मसाला आहे, तो देखील मी त्यामध्ये murmure घालून काढून घेते. आणि आता आपण यामध्ये घालूया बदाम, शेंगदाणे, डाळ जे मगाशी आपण सगळं तळून ठेवलं होतं की नाही ते यामध्ये मिक्स करून घेऊया. तर बघा आता ह्याच्यामध्ये अगदी फक्त फायनल टच द्यायचा राहिला आहे. काय राहिलं आहे तर मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी आपल्याला पिठी साखर देखील घालायची आहे. पिठी साखरेने ना ह्या चिवड्याची चव एकदम छान येते. फक्त एक होतं की चिवड्याला रंग पिठी साखरेमुळे थोडासा कमी येतो, पण चव म्हणाल तर एक नंबर लागते. सगळं छान मिक्स करून घेऊया आणि आपला पौष्टिक chivada अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार झालेला आहे. बघा किती हेल्दी झालाय की नाही. तर कशाला ते बाहेरचे पॅकेट्स आणायचे आणि मुलांना द्यायचे खायला. मधल्या वेळेत जसं हेल्दी खाल्लं तर मुलं तरी कशाला आजारी पडतील. तर मुलांच्या परीक्षेच्या आधी हा chivada नक्की तयार करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.